उलटी जीभ पडजिभेला टेकवण्याचा प्रयत्न करायचा, करूया. कमीत कमी तीस सेकंद दाबून धरले, त्यामुळे त्यांचं मिलन झालं. मिलन झाले की तुम्हाला विषच चढणार कसलंच. मला मागं कटापूरून येताना सर्पदंश झाला होता, काय झालं नाही, मी औषध घेतलं नाही, फिशध घेतलं नाही, काय काय झालं नाही. कारण का खेचरी प्राणायाम करतोच रोज रोज, जो करेल त्याला होणार नाही. कधी नवत करायला म्हणाल मग चावद्या काय बी, असं नाही, रोज केलं पाहिजे. आलं का लक्षात? दुसऱ्या पायावर करूया. चला खेचरी प्राणायाम करा. आकाशाकडे नजर, परत सोडायचे. जीभ अशी टेकली टाळ्याला वर, श्वास आत घेतला की टाळ्याला टेकते का नाही? किती जण टेकले हात वर करा. गुड, खूप छान, खूप छान, खूप छान. त्यानंतर करूया अर्धचंद्रासन. कमरेचे सगळे विकार दूर, गुडघ्यावर उभं राहायचे. हे असं अर्धचंद्रासन, एक सारखी वळ दिसली पाहिजे फोटो तुमची, एका मागे एक लाईन एक सारखी, सगळे जवान सारखे दिसले पाहिजे. श्वास भरून गुडघ्यावर उभं राहा. हा उभं राहा पूर्ण. काही जण खाली बसलेत. आणि श्वास भरून मागं शरीर सोडायचे असं. आणि ती स्टॉक कपालभाती. मग खाली यायचे. याच्यात दुसरा प्रकार आहे. दिव्य ज्योतीचं दर्शन घेत घेत ओंकारनाद तीन वेळा करूया. ओमचा उच्चार खाली हात घ्या.
परत काय सगळ्यांना जमतंय, सुंदर करतायत सगळे, आहे की नाही? खूप छान. आता करूया मयुरासन, मयुरासन, शीर्षासन. किती जणांना येते आपल्या इथल्या? मयुरासन काय करतं? विष सुद्धा पचवत, खडे पचवत. आज तुम्हाला सगळे विषाचे आसन सांगितले, खडं सुद्धा पचते. हे मयुरासन, हे आसन, हे असे हात सगळ्यांनी ठेवा. प्रयत्नवादी राहा, यश तुमच्या दारात आहे. या नुसते कोपर नळाला लावले तर नळ ताट होत नाही तुमचे कधीच. आलं लक्षात? हे असे मयुरासन. काय कायचे तोंड वाईट होतात आता ह्या वयात. माझ्या वयात काय होतील? बिछाण्यावर पडूनच राहणार आहे का नाही? आता पद्मासन घाला. किती जणांना पद्मासन येतंय? घाला पद्मासन. हा, हे असे हात, हातावर शरीर सगळं तोलवायचे. बाहू आपले मजबूत पाहिजे, बाहू बले तुम्ही झाला पाहिजे असं.
कपालभाती करायची का बदल झोप मारायचे.
बघा, संचालक साहेब तुमच्या इथं हजर आहेत तुम्हाला ट्रेनिंग देण्यासाठी. केवढं मोठं त्यांचं भाग्य आहे, एवढं जमलं पाहिजे. त्यानंतर शीर्षासनात पद्मासन, परत रक्षिकासन, इंचवासारखं फडी काढायची अशी हातावर आणि मग खाली. एवढं शरीर आपलं लवचिक पाहिजे. झाडं सुद्धा वाहून जातात महापुरात, पण काय टिकतं? लवाळा. म्हणून आपलं शरीर लवाळ्यासारखं पाहिजे, लवचिक शरीर पाहिजे. काही होणार नाही तुम्हाला. आलं का लक्षात? लवाळ्यासारखं शरीर ठेवा. महापुरे झाडे होऊन जातात, परंतु लवाळे वाहतात. करूया भस्त्रिका प्राणायाम. दोन्ही नाकपुड्यानं श्वास घ्यायचे, सोडायचे. तीन वेळा घ्या, सोडा.
पतसंस्था योग शिकवण्याचं कार्य करतो. जवळजवळ शिपायापासून पिग्मी एजंटपासून ते वरचे संचालक मंडळपर्यंत सगळे क्लास इथं होतात.
अध्यक्षांपर्यंत अध्यक्षांपर्यंत
हा, अध्यक्षापर्यंत सगळे इथं क्लासला असतात. अध्यक्ष उपाध्यक्ष हे सुद्धा संचालक मंडळातच आहेत आणि खूप छान कार्य करतायत. तिथं लवकर उठून ह्या पोरांना वळण लावतात. इतकं सुंदर कार्य कुठलेही संचालक असे मी पाहिले नाहीत आजपर्यंत, जे मुलांचं हित पाहतायत आणि त्यांना वळण चांगलं, ही पिढी घडवतायत. स्वच्छ भारत, समृद्ध भारत, योगी भारत बनवायचं काम आदरणीय चव्हाण साहेब करतायत. आमच्या युवांना बनवतायत, सगळ्या त्यांच्या खात्यातल्या सगळ्या कामगारांचं सुख पाहतायत. इतर संस्थेपेक्षा त्यांना पगार बी भरपूर आहे आणि त्यांचं हित बी पाहिलं जातं. त्यांचं आता तिकडचं काम चालू असताना सुद्धा हा मोठा भुईजे हॉल दोन वर्ष त्यांनी घेतलेला आहे त्यांच्या ह्या विद्यार्थ्यांच्यासाठी सगळ्या. आणि आठ नऊ महिने हे विद्यार्थी माझ्याकडे येऊन शिकतात, लहानापासून मोठ्यापर्यंत. केवढं मोठं हे कार्य करतात हे संचालक मंडळ. इतकं सुंदर, एक रुपया यांचं भरती करताना घेतलेलं नाही. मला सांगावंसं वाटतं, कुणाचा पैसा घेतलाय का सांगा, मोठ्या अक्षरात सांगा. हे बोलतायत. हा, एकाचा सुद्धा एक रुपया घेतला नाही. एवढंच सिद्ध कार्य नाही तर भरती करताना जवळजवळ इतका फ्रॉड होतो, चार चार पाच पाच लाख दोन दोन लाख तरी घेतात. पण हे एवढं कार्य सिद्धीस ते नेतायत आणि कामगाराचं हित बघतायत, त्यांना वेळच्या वेळेला जेवण देतायत, आहार कसा संतुलित राहील हे बघतायत, त्यांना जेवताना कसं जेवायचं, आहार पाणी कसं प्यायचं हे सुद्धा संचालक सुंदर सांगतात मार्गदर्शन. म्हणजेच प्रत्येक कामगाराची काळजी घेतली जाते आणि त्यामुळं त्यांनी पाच हजार कोटीपर्यंत आत्ताचं उद्दिष्ट प्राप्त केलेलं आहे. अजून उद्दिष्ट त्यांचं एक हजार कोटीचं आहे, पाच हजार नाही दहा हजार कोटीचं आहे. परत एवढं उद्दिष्ट त्यांचं पार करायची जिद्द आहे. सगळ्यांना सुंदर
आदरणीय केंद्रे सर, शिवकृपा पतसंस्थेचे संचालक आमचे मित्र चव्हाण साहेब आणि आपण सर्व या पतसंस्थेचे तुमची नवीन नेमणूक झालेली आहे, तसेच सर्व कर्मचारी, पहिल्यांदा य या योग वर्गामध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि तुमची शिवकृपा पत पतपेढीमध्ये तुमची जी नेमणूक झालेली आहे याबद्दल तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो.
चॅनल.
तर शिवकृपा पतसंस्था जी आहे ती महाराष्ट्रातील एक अग्रगण्य अशी पतसंस्था आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून जे आपले कर्मचारी आहेत तर यांच्या आरोग्यासाठी देखील वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आदरणीय गोरखनाथजी चव्हाण साहेब अतिशय उपक्रमशील असं व्यक्तिमत्व या पतसंस्थेचे संस्थापक, मी त्यांना नमस्कार करतो. खूप चांगलं काम हे त्यांचं आहे. तर आपले संचालक या ठिकाणी आहेत. चव्हाण साहेब, आपला उपक्रम जो आहे तर याच्याविषयी आपण सांगा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री गोरखनाथजी चव्हाण साहेब, संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष मान्य श्री चंद्रकांतजी वंजारी साहेब.
जवळ ये.
खरं तर या दोघांच्याही विचारामधून शिवकृपाची पिढी घडली पाहिजे, कर्मचारी घडले पाहिजेत, त्यांच्या आरोग्याचं या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत म्हणजे त्यांना थोडंसं अध्यात्मकाची ओढ लागली पाहिजे. या दृष्टीनं येणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला म्हणजे शिवकृपामध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना शिपायापासून ते अध्यक्षांपर्यंत प्रत्येकाला या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं. कोरेगावमध्ये ते ट्रेनिंग सेंटर आहे. सकाळी उठून सगळ्यांनी एक पाच किलोमीटर तरी चाललं पाहिजे. त्यानंतर एक तास योगा घेतला पाहिजे. योगा घेण्यासाठी केंजळे सर आपले जिल्हाध्यक्ष आहेत ते योगांचे, त्यांना या ठिकाणी रोज येतात, ते रोज पहाटे या ठिकाणी योगा घेतला जातो. कर्मचाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहावं अशी शिवकृपा काळजी घेतली जाते या ठिकाणी. त्याचप्रमाणे शिवकृपा शिवकृपाचे जर उपक्रम म्हणले तर अगदी दरवर्षी आपण सातारामध्ये स्टेडियमला मॅरेथॉनसुद्धा या ठिकाणी घेतो. महिलांसाठी पाच किलोमीटर आणि पुरुषांसाठी दहा किलोमीटर अशी मॅरेथॉनसुद्धा घेतली जाते. मागच्या वर्षीपासून कर्मचारी सभासद सर्वांसाठी ही मॅरेथॉन खुली आहे. यंदासुद्धा ही मॅरेथॉन आहे. तारीख तुम्हाला सांगितली जाईल, त्याप्रमाणे सर्वांनी या मॅरेथॉनमध्ये पण भाग घ्यावा आणि स्वतःचं आरोग्यसुद्धा चांगलं ठेवावं अशी मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद.
असं म्हणतात की sound mind in a sound body. आपल्या शरीरामध्ये जे मन आहे ते मन देखील सुदृढ असलं पाहिजे आणि यासाठी याच्यासाठी शिवकृपा पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. तुम्ही पहाटेपासून योगा करताय, म्हणजे तुमचं आरोग्य देखील फार महत्त्वाचं आहे, याची काळजी ही पतसंस्था घेत आहे. तर एकंदरीत आपला अनुभव जो आहे तो आपण सांगायचा आहे. तर कोणीतरी हां बोला, काय अनुभव तुम्हाला तुमचा?
त्यांच्याकडे
हां,
रामकृष्ण हरी सर्वांना. माझे नाव अनिकेत पवार. मी कोथरूड शाखेत शिवकृपा सहकारी पतपेढी येथे कार्यरत आहे. तर आम्ही सकाळी लवकर उठतो. आता सध्या तुम्ही बघताय की आता जगात विसाव्या वर्षी, एकोणतीसाव्या वर्षी पैलवानांना सुद्धा हार्ट अटॅक येतात. त्यासाठी आपण हा सकाळी योगधारणा करतो, हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपले मन सुदृढ होतं, हृदय सुदृढ होतं, शरीर साथ देतं, शेवटपर्यंत आपल्याला निरोगी ठेवतं, कोणताही आजार आपल्याला जडत नाही. असेच आपले अ, अध्यक्ष साहेब कर्मचाऱ्यांच्या काळजीसाठी किंवा तो शिवकृपातून रिटायर व्हावा, निरोगी रिटायर व्हावा, त्याला सर्व अ, संपत्तीचा लाभ घेता यावा याचा प्रयत्न करत असतात. धन्यवाद.
योग जे आहे ना ते आपल्या शरीर आणि मन यांना जोडण्याचं काम करतं. म्हणजे योग हा शरीर आणि मन यांना जोडणारा सेतू आहे असं म्हटलं जातं आणि मनाच्या स्वास्थ्यासाठी, मनाच्या शांतीसाठी योग फार महत्त्वाचा आहे. खूप छान अनुभव त्यांनी सांगितला. तुम्ही तुमचा अनुभव सांगा.
नमस्ते, रामकृष्ण हरी. शिवकृपा पतपेढी लिमिटेड मुंबई.
घेऊन जा, पुढे जाऊन आवाज.
अ, प्रशिक्षण बॅच क्रमांक आठ पर्यवेक्षणार्थी अ, ट्रेनिंगमध्ये आज उपस्थित आपले संस्थेचे संचालक संतोषजी चव्हाण साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष योगीजी केंद्रे सर, तसेच उपस्थित सर आणि आपण सर्व प्रशिक्षणार्थी कर्मचारी.
लाईट
सांगायचं म्हणजे की इथे जे फायनान्शियल ऑर्गनायझेशन आहे ह्याच्यामध्ये अ, स्वतःचं हित बघता बघताही कर्मचाऱ्यांच्या अ, ह्याचं स्वास्थ्याचंही हित बघितलं जातं. स्वतः मी माझा अनुभव सांगेन की अ, थोडीशी हॉस्पिटॅलिटी असल्यामुळे सर मला सुद्धा शुगरचा त्रास होता. पण गेले दीड दोन वर्षापासून जेवढं जमेल तेवढं सकाळी उठून योगा, एक्सरसाइज वगैरे, सायकलिंग वगैरे करण्याचा मी प्रयत्न करतो. अगदी गोळीसुद्धा चालू होती मला आणि ती गोळी आज माझी बंद आहे. नाईन्टी टू किलो माझं वेट होतं, आज सेवन्टी एट एटीच्या घरात माझं वेट आहे. थोडंसं ह्या सांगेन सुद्धा की थोडंसं नवीन पिढी आहे, थोडंसं बर्डन वाटतं, पण आम्ही क्षमा मागतो की थोडासा इकडे तिकडे उठायला लेट होतो, पण इथून पुढं अशी काही गोष्ट घडणार नाही आहे. स्वतः आम्ही ते अंगी लावून घेऊन आणि स्वतःचा स्वतः आम्ही आत्मसात करून इथून पुढे करेन, या ठिकाणी विनंती करतो.
सर्वांच्या.
आजच्या या योगामुळं संपूर्ण दिवस फ्रेश, आपले कर्मचारी संपूर्ण दिवस फ्रेश राहतात, काम तेवढ्या निष्ठेनंच करतात. त्याचाच परिणाम म्हणून जून महिन्यामध्येच, म्हणजे मागच्या महिन्यामध्ये कोरेगाव ग्रामीण भागातली पहिली शाखा कोरेगाव तसेच सातारा दोन्ही शाखा शंभर कोटीचा व्यवसाय त्यांनी करतात.
आणि यामध्ये सर्वच कर्मचारी आपल्या भागातले असल्यामुळे प्रत्येकाचा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. सगळ्यांनी अगदी मेहनत करून दोन्ही शाखा शंभर कोटीच्या केल्या आहेत. सर्व कर्मचाऱ्यांना त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन आणि पुढील वाटचाल वाटचालीसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा.